काय सुरेश, काय धामधूम आहे बा? लय गडबड दिसू राहील तुझ्या मांग.
हो ना शांताराम भाऊ, ते घरकुल आलेलं आहे, त्याच्या मिस्त्री पाहू आलो, मिस्त्रीच्या घराकडे गेलतो, पण काय सगळ्याचे घरकुल आले त्याच्यानं ते मिस्त्रीच नाही भेटू राहिली का मी.
अरे ते हनुमंतरावाला कोण नाही पाहिलं, ते घेते ना यार.
नाही हो, ते हनुमंतराव परवडत नाही. ते काय सगळ्याचे कामं घेऊन ठेवते, पण मग या या चार दिवस या कामावर, चार दिवस त्या कामावर लय दिवस लावते ना ते ते बांधाले. ते घेऊन ठेवते सगळेच कामं, पण मग एक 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 आरामशीर आरामशीर करत राहते. ते बांधणं पटापट बांधणं झाल्याशिवाय ते पैसे येत नाही ना त्याचे. एक तर यावर्षी पावसाळा जोरात आहे म्हणते, आता पावसाळा आलाच जवळ.
अरे ते आपले कुराडे बंधू आहे ना, ते ते सांग ना मग, ते ते एका महिन्यात तुझं घर उभं करून देते.
हो, तसंच करावं लागेल, त्याले त्यालेच भेटावं लागेल मग. जा तुम्ही, आता पाहतो. अहो शेट्टी साहेब, बरं झालं भेटले तुम्ही रस्त्यात. अहो ते काल आपल्या इथं आल्या नाही ना, तुम्ही पाठवतो म्हणे, पण काय आल्याच नाही काल.
हो रे, काल ते ट्रॅक्टर बिघडलं ना ते जरासं, त्याच्यात राहिलं ना इकडे तो इकडे टिपा ट्रिपा राहिल्या आणि ते दापुऱ्याच्या दोन ट्रिपा राहिल्या टाकायच्या. ते आता आज पाठवतो, आज संध्याकाळपर्यंत पाठवतो.
पाठवा बरं. आज आमचे ते आता कॉलमचे खड्डे गे- खड्डे गिड्डे सगळे ओके होईल, मग लगेच लगेच इटाचं काम आहे ना.
हो आज येते आता, आज संध्याकाळ आज संध्याकाळपर्यंत नक्की. कॉलमचे खड्डे गिड्डे म्हटलं, कॉलमचं घर बांधतो वाटते मस्त मोठं. मला तर समजलं ते घरकुल आलेलं आहे, पण त्या घरकुलाच्या पैशात होते का मग तेवढं कॉलमचं घर?
अहो कायच त्या एक दीड लाख रुपयात काय होते. आता एखादा मिस्त्रीच्या घराकडून आलो, मिस्त्रीनं मजुरीच तर नव्वद हजार रुपये सांगितली आणि पुढची पलस्तर गिलस्तरची म्हणे लय वेगळी. लोखंडाचे भाव, रेतीचे भाव, सगळे भाव वाढलेले आहे. आता तुमचे भाव ना इटाचे भाव वाढलेत ना राजू, आता पहिल्यासारखं राहिलं का?
हो आता सगळीच महागाई वाढू राहिली ना बाबा.
जाऊ द्या, आता माझ्या घरचे आहे काही पैसे, काही एक दोन चार गट्ट काढले तर घेतो बांधून. काय आता घर एकदाच होते ना.
जाऊ दे ना, तेवढेच जेवढे आले तेवढाच आधार. काय काय जण आले तर ते नाही भेटू राहिले, किती हेलपाटे घेऊन राहिले तर त्या तुमच्या गावातले ते गोदाजी आहे ते त्याचे तर मग ते काय सही चुकली का काय चुकलं का अकाउंट नंबर चुकला ते त्याचं आणखी आलं नाही.
ते काही सोपं नाही ना काम, अशा तशाचा टाक लागते का तिकडं? हे पाहिला ना ते पाहिला ना, हे करा का सोपं नाही आहे ते बी.
जाऊ दे, तुझ्या पहिला टप्पा आला म्हणजे ना घे लवकर बांधून, म्हणजे लगेच दुसरा टप्पा पडते बरोबर.
हो, म्हणून तर मी धामधूम करू आलो. तर आता त्या प्रथमच्या घराकडे पण जा लागल, ते ग्रिल गिल बनवायला टाकायचे आता. चला येतो बा, तुम्ही पाठवजा विटा लवकर पटकन.
हो संध्याकाळपर्यंत ट्रॅक्टर येऊन जाते.
अरे प्रथमेश.
अरे बोला दादा, काय म्हणत होते?
अरे ते आपलं घर बांधणं चालू आहे, तर जरा ग्रिल बनवायचे आहे, ते वरची खिडकी बनवायची आहे, ते आणि एक दरवाजा बनवायचा आहे लोखंडी, त्याचं जरा इन्स्ट्रुमेंट काढून द्यायचं होतं.
बरं ठीक आहे ना, काय हरकत नाही ना. हे आता जरा दोन तीन ग्रिल बनवायचे आहेत हा. आणि ते व जिन्याचं जरा अर्जंट काम आहे मला, ते जिना बनवून द्यायचा आहे त्याचा. तेवढं झालं की मी संध्याकाळचं मस्त भेटून तुम्हाला आणि सगळं म्हणजे सविस्तर काढून देतो बरोबर.
बरं ठीक आहे, देजो ते पद्धतशीर बरोबर काढून.
काय हरकत नाही ना, तुमच्या हिशोबानं बरोबर. आपण म्हणजे घरच्यासारखंच एकदम काम करतो ना, काय टेन्शन आहे का?
अरे कृष्णाबाई पण आहे, याले पण तुझ्यासोबत घेतलं वाटते काम करायला.
नाही हो, ते शिक्षणावाले आहे बाबा, त्याला काल हे वेल्डिंग फेल्डिंगचं काम करतात का ते? ते आता मग सुट्ट्या लागलेल्या आहे म्हणून आले इकडे.
नाही रे, शिक्षण बी का सोपं आहे का बाबा? शिक्षणात बी कमी मेहनत नाही लागत, लय मेहनत घ्यायला लागते तेव्हा तर मग पुढे हे होते. काय शिक्षण का सोपं नाही राहिलं आता. बरं ठीक आहे, भेटजो मग संध्याकाळी, देजो ते व्यवस्थित बरोबर काढून.
हो हो, हे दोन तीन कामं झाली की येतोच मी, भेटतो संध्याकाळी.
तर चला मंडळी, हा एक छोटासा घरकुलाची धामधूम व्हिडिओ व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.